आता आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत थंडी स्पेशल तिळाचे लाडू. आता तिळाच्या लाडवाचं किंवा फक्त तीळ जर आपण गृहीत धरला तर त्या तिळाचं आपल्या शरीरासाठी किती महत्व आहे हे मी वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाहीये. अगदी लहान मुलांपासून वयोवृद्ध माणसांपर्यंत तीळ खाणं खूप गरजेचं आहे आणि आवश्यक सुद्धा. आणि त्या तिळामध्ये सुद्धा प्रकार असतो. तर आपण जे पॉलिश केलेले तीळ म्हणतो ते वेगळ्या पद्धतीचे असतात आणि जे गावरान तीळ असतात ते वेगळ्या क्वालिटीचे असतात. तर ते गावरान तीळ वापरून आम्ही तुमच्यासाठी तिळाचे लाडू करत असतो आणि तेही स्पेशल अशा पद्धतीचे. लाडूची चव ही त्यामध्ये आपण कोणते पदार्थ वापरतोय यावरती तर अवलंबून असतेच, शिवाय ते पदार्थ आपण कशा पद्धतीने हाताळत आहोत त्यावरती सुद्धा असते. तर या सगळ्या प्रोसेसमध्ये ना भाजणं ही प्रक्रिया खूप जास्त महत्वाची आहे. तर त्यासाठी इथे मी सगळी चांगल्याच क्वालिटीची भांडी वापरते, तर त्यामुळेच मी अगारोची ही अशा पद्धतीची कढई वापरत आहे जी की अतिशय जाड आहे, ज्यामुळे आपला जो पदार्थ आहे ना तो अतिशय मंद आणि व्यवस्थितपणे भाजला जातो, आतनं कच्चा राहत नाही. तर कढई गॅसवरती ठेवलेली आहे. सगळ्यात अगोदर आपला महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे तीळ, हे भाजून घेऊयात. तर सगळे तीळ एकदम न भाजता मी 2 बॅच मध्ये भाजतीये, जेणेकरून ते व्यवस्थितपणे फुलतात किंवा तडतडतात. तीळ खमंग असे भाजले गेलेले काढून घेऊयात.
सेम याच पद्धतीनं दुसरी सुद्धा बॅच भाजून झाली आहे. आता इथं हे शेंगदाणे तुम्ही बघू शकता. तर जेवढे तीळ घेतलेले आहेत तेवढेच आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. तर हे शेंगदाणे माझ्याकडे अगोदरच भाजून ठेवलेले होते, त्यामुळे मी तेच वापरते. तुम्ही कच्चे घेतले असतील तर ते सुद्धा व्यवस्थित असे भाजून घ्या. जनरली पाहायला गेलं तर तिळाच्या लाडूमध्ये खोबरं वापरत नाहीत, पण मी आवर्जून वापरते, कारण की खोबऱ्याचा एक वेगळा फ्लेवर, वेगळा टच असा आपल्या लाडूला येतो. आता हे खिसून घेतलेलं खोबरं आहे ना, अगोदर आपल्याला छान मस्त खमंग आणि एकसारखं हलक्या तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित पद्धतीनं आपलं खोबरं भाजलं गेलेलं आहे. थंड होऊ देऊयात. लाडू करण्यासाठी आपण उत्कृष्ट क्वालिटीचाच गूळ वापरतो, जो की केमिकल विरहित आहे, शुद्ध देशी गुळाचा वापर केला जातो.
आपण हे जे विविध प्रकारचे लाडू देत आहोत, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले देत असताना ते फ्री ऑफ शिपिंग तुमच्या घरापर्यंत तुम्हाला मिळत असतात. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की ऑर्डर करायला काहीच हरकत नाही.
तीळ थंड झालेत, पण बारीक करायच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, साधारण इथं मी 2 मुठी हे तीळ बाजूला काढून घेतलेले, ते आपल्याला नंतर वापरायचे, कुठे कसे हे पुढे गेल्यानंतर समजेल. आता मिक्सरचं एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण जे शेंगदाणे घेतलेले आहेत त्याच्या निम्मी म्हणजे 2 बॅच आपल्याला करायचे आहेत, निम्मे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेले आहेत, थोडासा गूळ टाकून घेतला आणि हे दोन्ही एकत्रित अशा पद्धतीनं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीनं मी दुसरी बॅच देखील बारीक करून घेतली आहे. सुरुवातीला तर आपण गूळ आणि शेंगदाणे असं एकत्र बारीक केलं, पण ज्यावेळेस तिळाचा नंबर येतो त्यावेळेस तसं करायचं नाही आहे. तर तीळ मी सुरुवातीला जेवढे बसतील तेवढे या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. पण तीळ बारीक करत असताना आपल्याला यामध्ये लगेच गूळ टाकायचा नाही आहे, तर अगोदर फक्त तिळाची पावडर करून घ्यायची. तिळाची पावडर झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडासा गूळ टाकून घेणार आहोत. आणि आता परत एकदा हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. सेम अशाच पद्धतीनं ताटामध्ये जे शिल्लक राहिलेले तीळ आहेत ते सुद्धा मी बारीक करून घेते. तुम्ही इथं तीळ बारीक केल्यानंतर तिळाचा रंग बघू शकता, अतिशय छान खमंग अशा पद्धतीचं हे दिसत आहे, कारण की आपले तीळ आतमध्येपर्यंत व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता आपल्याला बारीक करायचं आहे ते म्हणजे खोबरं. तर खोबरंसुद्धा मी मिक्सरला एकदा फिरवून घेणार आहे, म्हणजे छान अशा पद्धतीनं ते बारीक होतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगोदरच खोबरं मिक्सरला बारीक फिरवून मग ती पावडर भाजू शकता. यामध्ये टाकून घेऊयात. आणि आता हे आपल्याला काय करायचं आहे, हलकं असं हातानं फक्त एकत्र करायचं आहे, कारण की आपण 3 ते 4 पदार्थ वेगवेगळ्या पद्धतीनं बारीक करून घेतलेले आहेत. त्यामुळे आता आपण परत एकदा पल्स मोडवरती हे सगळं मिश्रण मिक्सरमधून काढून घेणार आहोत, जेणेकरून ते व्यवस्थितरित्या एकत्रित होतं, एकजीव होतं आणि लाडू वळवणं आपल्याला जास्त सोयीस्कर जातं. आता यामध्ये आपण टाकत आहोत विलायचीची पूड, साधारण 1 ते 1.5 चमचा. छान असा फ्लेवर येतो आपल्या लाडूला. आणि सोबतच सुरुवातीला जे तीळ आपण बाजूला काढून घेतलेले होते ते तीळसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे. आणि आता व्यवस्थित असं हे एकत्र करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात आणि कशाचीही वाट न बघता लाडू वळवायला घ्यायचे. मस्तच अप्रतिम अशा पद्धतीचा आपला हा लाडू दिसत आहे आणि खाल्ल्यानंतर तर तुम्हाला काय सांगू, अगदी सहज तोंडामध्ये विरघळतो. रोज दिवसातून एक लाडू तुमच्या शरीराला उष्णता देतो, हाडांना मजबूत करतो, त्याचबरोबर रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. असा सर्व गुण संपन्न असा आपला हा लाडू आहे.
खमंग अशा चवीचे, आरोग्यदायी, शक्तिवर्धक आणि अतिशय गुणकारी असे आपले हे तिळाचे लाडू इथे तयार झालेले आहेत. तर वाट कशाची बघताय, आत्ताच तुमची ऑर्डर बुक करा.